नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या इथं श्रावण संपलेला आहे. काल मटण होतं आणि आज चिकनचा बेत चालू आहे. तर बघू शकता, इथं चिकन कापायचं काम चालू आहे.
She is my mom. म्हणा.
तर बघा, चिकन कापायचं काम चालू आहे. ही माझी मम्मी चिकन कापते आहे. तर आज आमच्या इथं बेत आहे बिर्याणीचा. श्रावण संपला की काल मटण आणलं होतं आणि आज आणलंय चिकन. बघू शकता तुम्ही.
बघू नका, नजर लागल.
बघू नका, नजर लागल म्हणाली मम्मी. तर काय आता हे कायच्यात कांदा जाणार आहे. मस्तपैकी कांदा चाललाय त्यात.
त्याचं टायटल बनव.
ऐका मित्रांनो, यांनी काय सांगते ती.
अक्रोड 100 रुपयाचे आणा डीमार्टमध्ये, नाहीतर मग ते फ्रूटचा बॉक्स भेटतो, ते आणायचं, त्याला ग्राइंड करायचं.
तब्येत डाऊन आहे यांची.
हां, आणि त्याला एक चमचा सकाळी.
त्यामुळे चेहरा यांचा असं सुकल्यावानी झालाय. खूप तब्येत डाऊन आहे त्यांची.
का सांगतो तुम्हाला, जे तुम्ही विसरता.
मित्रांनो, चिकन शिजाय घातलं पण मधला व्हिडिओ मिसिंग झाला थोडासा. मीठ मीठ गेलं. हळद, हळद गेली. लसूण अद्रक वाटलेला मसाला, घरचा मसाला. लसूण अद्रक तुम्हाला दिसत असेल. थोडंसं पाणी.
करायला तुम्हीच बघा. आता तर बनवायली आहे.
टॅप घेतला आणि चहा प्यायला सुरुवात केली. बघू शकता, इथं आजी बसली आमची.
काय कर कुणाला?
इथं मम्मी बसली आहे. मिरची बघू शकता तुम्ही.
ट्राय केलं कशी?
मिरची झाली. आता घेतला कांदा चिरायला.
कुणाला सांगायचं? बोलायला ते ना.
टेक्नॉलॉजी आहे कांद्याची. कांदा चिरून झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
टोमॅटो जरा खराब वाटतो.
आता घेतलंय टमाटर चिरायला. बघू शकता तुम्ही, टमाटर झालेलं आहे बघा. झटक्यात टमाटर बी झालं चिरून. टमॅटो, कांदा, मिरची. आता चिरण्यात चालली कोथिंबीर. बघू शकता, कोथिंबीर झाली चिरून. काय झालं?
किती आहे कानाचं, पण म्हणते ती राखी आहे. कानाचं आहे हे.
कानाला लाव.
मधल्या आजीचे डॉयलॉग माझ्या.
कोणत्या कानाला लावायचं? तुझा करू द्या मला.
अगं फुल कसं घालायचं हे काय? मला घालून दाखव तिला.
आपली घरगुती अद्रक लसूण. तुमच्या घरी असा लिंबू कोण करतंय का सांगा बरं.
खूप मारणे.
आमच्या इथं आमची मम्मी सारखं करते, कधी बिर्याणी वगैरे करायची असली तर. घिसी पिसी याची लय असती वाटोळ, बिचारा म्हणत असेल उगा यांच्या घरी आलो. मित्रांनो, आम्ही गरीब आहोत. आम्ही बघा फुल वाटी नाही तर आम्ही फुलपात्र्यात डालडा घेतलेला आहे. <laughs> बघा, बघू शकता तुम्ही. हो का, हे मसाला.
मामी.
आता बोल, काय म्हणालीस? कोणचा मित्र असणार आहे या मोबाईल मध्ये? मोबाईल कधी मित्र असतंय का सांगा बरं मित्रांनो.
करून खाणार.
करून खाणार मित्र आहे वय. हे आजी आमची लय डायलॉग मारते, ती मध्ये मध्ये घेतले थोडेफार मी. बघू शकता तुम्ही, खूप हात चालतो. <laughs> कशा असतात बघा, गावाकडली लोक असे असतात हो. तर मित्रांनो, इथं तांदूळ भिजू घातलेत, तेल टाकलं, आता डालडा. थोडा टाइमपाससाठी घेतला कुरकुरा, गरम मसाला थोडासा तेलात टाकला, कांदा, मिरची गेली ह्याच्यात. पोस्टात दावायचं असतं व्हिडिओचं. ह्यात चालली अद्रक लसूणची पेस्ट घरगुती बनवलेली. कलर कलर यूज तर ह्याला भाजायचं, ब्राऊन कलर यूज तर. टमाटर टमाटर गेलं ह्याच्यात. चवीपुरतं मीठ, थोडा गरम मसाला. बघू शकता गरम मसाला, वास तर खूप भारी येत आहे. चिकनमध्ये पण हळद टाकली होती, पण ह्याच्यात पण थोडी हळद टाकून घ्या तुम्ही पण.
काय?
तू मध्ये मध्ये डायलॉग बोलायला ते आज चांगलं वाटायला. कोथिंबीर टाकली. मग ह्याच्यात गेले लिंबूचं पाणी थोडंसं. ह्याच्यात चाललंय चिकन, बघू शकता तुम्ही. चिकन टाकून घेतलं, फ्राय केलं आधी मस्तपैकी. चिकन टाकलं मस्तपैकी, हा गिरवी मिक्स करायची. टाकले तांदूळ भिजवलेले, भिजवलेले तांदूळ टाकलेत. कोथिंबीर टाकली आम्ही. तांदूळ टाकल्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली.